maharashtra18 news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये रस्त्यावरील खड्डे पडल्याचे निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका गेटसमोर निषेध आंदोलन केलंय. पिंपरी चिंचवडमध्ये रस्त्यावर खड्डे झाल्यामुळे मुलांना शाळेला जाण्यासाठी उशीर होत आहे आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचे हाल होत आहेत आणि त्याचबरोबर महिलांच्या मणक्यात गॅप पडणे सुरू झालेला आहे. अशातच स्थानिक नेते मंडळी महिलांच्या खात्यावर 3000 आल्याने यात्रा आणि साड्या वाटण्यात व्यस्त असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा महिला अध्यक्ष ज्योती निंबाळकर.
खड्ड्याच्या विरोधात आंदोलन करून आयुक्तांची भेट घेतलेली आहे.
सर्वप्रथम पाऊस हा सर्वांना हवा हवासा आहे आणि धरणात पाणी साचलं तरच पिंपरी चिंचवडकरांची तहान भागेल. या दृष्टीने पावसाने यावर्षी अतिशय चांगलं असं आपल्याला साथ दिलेली आहे. मात्र या पावसामुळे पिंपरी चिंचवड शहराची पूर्ण चाळण झालेली आहे. सर्वत्र रस्त्यांची हालत म्हणजे अक्षरशः चंद्राचे जे खड्डे डाग दिसतात आपल्याला की तशी ती खड्ड्यांची अवस्था दिसते की हे चंद्राचे डाग तर नाही आहेत ना, असा संभ्रम आपल्या मनात होतो आहे. आणि या खड्ड्यांकडे लक्ष न देता स्थानिक जे आपले नेते असतील, इथले आजी माजी नगरसेवक असतील, आमदार असतील, हे मात्र 1,500 3,000च्या योजनेमध्ये गुंग आहेत. लोकांना साड्या वाटण्यामध्ये बिझी आहेत, पण रस्त्याचे खड्डे मात्र यांना दिसत नाही आहेत. आज शहरात प्रमुख नेते मंडळी आहेत, परंतु त्यांचं देखील या खड्ड्यांकडे दुर्लक्ष आहेत. आज शाळा कॉलेजेसमुळं शाळा कॉलेजच्या आजूबाजूच्या वातावरणात एवढे खड्डे झालेत की मुलांच्या बसेस अडकून बसतात. एक एक तास मुलांना त्या खड्ड्यांच्यामुळे ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतं आहे. कामाला जाण्याला लोकांना उशीर होतो आहे. यामुळे साहजिकच ट्रॅफिक वाढून हे आपल्या बाकीच्या देखील कर्मचाऱ्यांचा ताण वाढत आहे आणि प्रशासनाने युद्ध पातळीवर खड्डे बुजवण्याची मोहीम सुरू केली. आम्ही देखील मान्य करतो की आता 8-10 दिवस झालं पाऊस उघडतोय, त्याच्यामुळे आम्हीही तेवढी वाट बघितली की किती त्यांचं वेगाने काम चालू आहे. 8 प्रभागांमध्ये त्या 8 आपले जे प्रभाग असतील त्या ह्याच्यामध्ये त्यांचे 8 पथके काम करतात आहे, परंतु त्या स्पीडनी काम होत नाही आहे. प्रशासन देखील दुर्लक्ष करत आहे. अक्षरशः खडी टाकतात काही खड्ड्यांमध्ये आणि ती खडी पूर्ण विखुरली जाते, गाड्या स्लिप होतात आहे, अनेक ॲक्सिडेंट होतात आहे, लहान मुलांना लागतं आहे, वयोवृद्धांना लागतं आहे. अशा वेळेस त्यांना गाड्या चालवणं देखील कठीण होतं आहे. महिलांचे मणक्याचे आजार सुरू झालेत, त्याच्यामुळे या खड्ड्यांकडं प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, नेत्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि ही 1,500ची योजना असेल 1-2 महिन्याकरता, पण लाँग टर्म रस्त्यांचा विचार मात्र प्राथमिक केला पाहिजे असं माझं मत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पिंपरी चिंचवड शहर यांच्या महिला आघाडी अध्यक्षा ज्योतिताई निंबाळकर यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन घेण्यात आलं. त्यामागचं महत्त्वाचं कारण आणि नागरिकांच्या फार जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की ही पिंपरी चिंचवड शहर महानगरपालिका आणि हे शहर स्मार्ट करत असताना लोकांना रस्ते आणि पाणी योग्य दर्जेदार मिळाले पाहिजेत, मुबलक मिळाले पाहिजेत आणि हे रस्ते जे आहेत ते चांगले सुस्थितीत मिळाले पाहिजेत. तर परंतु गेल्या कित्येक वर्षापासून प्रशासनाचा या ठिकाणी कारभार आहे आणि पावसाळ्यानंतर आपण जर बघत आहात तर हे रस्ते नुसतं खड्डेमय झालेले आहेत आणि या खड्ड्यांमुळं नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे. बरेचसे या ठिकाणी अपघात झालेले आहेत, तरीसुद्धा सध्याचं प्रशासन हे झोपलेलं आहे, त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे पक्षाचं, त्या नागरिकांना तुम्ही जीवाशी खेळण्यास तुम्हाला कोणी अधिकार दिला? हे जर रस्तेच स्मार्ट सिटीच्या अंतर्गत चांगले होणार असतील तर मग त्या रस्त्यांना खड्डे पडतातच कसे? हा नागरिकांचा खास मूलभूत प्रश्न आहे. या रस्त्यांना खड्डे पडायलाच नाही पाहिजे. जर त्या ठिकाणी करोडो रुपये खर्च होत असेल तर या ठिकाणचं प्रशासन असेल, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असेल, ते झोपी गेलेले आहेत. तुम्ही नागरिकांचा जीव धोक्यात आणलेला आहे. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत जे काही पैसे या ठिकाणी कराचा पैसा तुम्ही खिशातला पैसा ओरबाडून या ठिकाणी खात आहेत, तुमची या ठिकाणी हिस्सेदारी वाढलेली आहे, ते थांबली पाहिजे. आणि नागरिकांच्या जीवाला जे काही खेळ मांडलेला आहे या शहरामधल्या लोकप्रतिनिधी, प्रशासक आणि त्या ठिकाणचे ठेकेदार असतील यांनी हे थांबवावा. ही महानगरपालिका ठेकेदारांचा अड्डा झालेली आहे, तो त्वरित थांबला गेला पाहिजे, अशी आमची भूमिका या माध्यमातून आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.